सप्तशृंगी गडावर शीतकड्यावरून पडून एक तरुण व एक तरुणीचा मृत्यू. मिळालेल्या माहितीनुसार शीतकड्यावरून खोल दरीत पडून मयत आदित्य संजय देशमुख वय 27 वर्ष राहणार कसबे वणी व मयत मोनिका किसन शिरसाट वय 24 वर्ष राहणार फोपशी तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक हे दोघं तरुण व तरुणी यांच्या सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली. मृतदेह सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी झाडाझुडपात आढळून आले. त्यानंतर लगेच वणी पोलीस ठाण्याला कळविण्यात आले. घटना कळताच वणी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी पोलीस हवालदार वसंत साबळे व दीपक गवळी घटनास्थळी धाव घेऊन त्यात मयत आदित्य व मोनिका यांचे मृतदेह उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय वणी येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. सध्या वणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. या प्रकरणाची पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वसंत साबळे हे करीत आहेत. Girna varta न्यूजसाठी सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.